बस.
मारायला बारक्याला.
हा, तुझ्या एवढं अख्ख्या गावाला विकून देशील की तू?
कोण घेतच नाही.
कोण घेईल रे?
मग तिथं मला मला तर कोण घेत नाही.
ए थांब थांब, वाटी देते मी.
दमान मार मार जोरात मारावे. तुझ्या हाताला तुझ्या हाताला किडे लागले.
त्याला आंघोळ घालायलीस की हाणालीस ती सांग मला.
काय?
हाताला चांगले चांगले पेढे लागावं.
हाताला किडे लागाव म्हण.
कपेडे.
पेढे पेढे म्हणलं, पेढे म्हणलं, खोटं बोलायला.
आधी किडे म्हणले.
उघडा बसला.
तुझ्यासाठी आंघोळीचे राहिले.
आता काय म्हणलं मी? चोळ चोळ
जा रे, एवढं तेल गरम करून आण जा.
कपड्याच्या कपड्याच्या दगडावर घासू घासू घालायला आपटो आपटो.
हे एवढं तेल गरम करून आण जा.
हम्म, राहू दे, कानात टाकायच नाही ना. बस बस बस.
तुलाच लावायचं, मला काय आहे?
येणं तेल स्वतः पण लावू शकत होता अंगाला.
हा ना, मग तू कशाला आहेस?
कसं लावतात ग मम्मी?
तू कशाला आलास?
अगं, हाताला पायाला असं लावायचं.
काय पूजा कसं?
पैसे द्यायचे बरं का आंघोळ घातलेले.
देतो की. हा, उद्या बंद केलंय.
नोकर लावू दे म्हणा मला.
उद्यापासून.
नोकरीला ये मग, तू ते तू पैसे घेऊन जा.
चोळते तुझ्या हात चोळायचा.
आता का उपसून काढतीस? ए मारून बर का आता लागला.
लागतंय ना.
मार.
जाते. मारायनी झाडाचे पान नीट कराल तो.
काय करू?
राणी गपकी.
काय करशील मारलं तरी?
नाही काय करत मी.
काय करशील?
देते हात.
एवढाच.
आता आंघोळच घालायचंय साहेबांना.
वत्ती सगळा डबा डोक्यावर. अरे उग म्हणाला आता काय सगळं मोकळा करेल मला.
नाही.
देते हात.
पायाला, पाठीला, डोक्याला लाव.
कुठे?
पाटील लावायचं असलं माग फिरायचं.
तू फिर म्हणा, मी का फिरू?
याला अभ्यंग अभ्यंग
अभ्यंग स्नान.
अभ्यंग स्नान म्हणतात.
ते सकाळी असतं लोक चार वाजता, आता नसतं पूर्ण निघाल्यावर. हं. ते लोक म्हणते ही कोणती वेळ आंघोळ घालायची.
आ?
चार वाजलेत पण आमच्या घरावर उजेड पडलाय.
करते की मम्मी I aunty गेली.
आंटी करलेले
ही राक्षीच्या आंघोळ आहे, ही राक्षीची आंघोळ,
करते का आई आजी आंघोळी बाई.
बाई.
राक्षीची आंघोळ आहे ही.
माझी बाबा तुम्हाला तिकडे राक्षस म्हणलं ते.
मला तर नाही, मी करणार गेलो तुला आणि त्याला.
जाव्या मग राग नाही, मी राक्षस गणी.
मी तर कुठं करायला आता कुठं तेल लावायला.
हो ना मग, ही राक्षीची आंघोळ आहे आता.
दोनों तरफ बेनाम
मग आधी झालं डोक्याला डोळ्याला दे
करतो का बघ.
सी उलझन.
पाय चल. इकडे ठेव की का आज का करायला लागलाय?
काय नाही तिकडलं.
उभा कर, उभा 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 अर्धा तसा.
उभं कर
असं हे. उठ ना ना.
लगीन असल्यावर मी करायला.
उठ ना, उठ की उठ म्हणाले म्हणजे काय असते? उठ म्हणाले.
कुणा दोघांचं?
लगेच पलटत आहे गिरगिटावणी लगेच.
उगाच तेल लावून घे.
पोरगी बघितलंस का तुला?
कुणाला नाही.
बघाव का मग कोण बघते?
मारबीर खायच्या का पुन्हा
तसं मी तुला कोण देईल रे?
तिच्यामुळेच
मम्मी लय गोरी दिसायली. फिरलं का मागे ना?
नाही, फक्त तोंड माग केला. हे आटोची की
वत बस मी तुझ्या वत
वत काय आताच लावले सगळे.
ए नको नको नको, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. नीट बस तू, नीट बस.
का भांडणं करायला रे लहान लेकरांनी?
त्यांना करायला
केसाला कोण लावत असते?
ओढ त्याचे केस.
लाव लाव केसाला पण लाव.
केसाला कोण लावत?
तेवढंच बुद्धी ताकद येईल तुझ्या.
सरळ बसू दे की डोकं निसटून खाली पडेल.
चल झाली, जा आंघोळ करून या जा.
झाले आंघोळ कर.
साबण घे आणखी पण नवं.
अग
होय नाही एकदा एकाला घाला दे.
चल रे नानू. नाही नाही तस कसं
नाही
मग दोघाला एक घालतेस.
हा मग काय होतं? का पोरगी बिरगी आहेस का?
न अरे नव साबण.
आवर लवकर, आम्हाला बी आंघोळी बाकी आहेत आमच्या.
जा कर आधी.
त्यानं म्हणाल चूक झाली आंघोळ घालायला लावायला माझी. बाय व्हिडिओ तिवला लाव.
आता का मारतीस? तिकडून काढ जरा जाऊ.
पूजा जरा तिकडे सरक ग.
अय, रंगपंचमी नाही.
धरू का तसं?
मला मी भिजल्यावर बघा.
अगं माय
का मला भिजवतोस का?
अगं कपडे धुवायचा ब्रश घे की.
जिंजा धरून हे करायला ना आंघोळ घालायला शानी.
नाही कपडे बॅटनच होतेत ना.
याची बी बारी आहे नंतर.
मांडी घालो खाली बस की टिकून.
का टेकता येईना बाई.
अय पूजा पूजा सोडा तसंच.
मांडी नको घालू, मांडी नको घालू, मांडी घाल. बस असं टिकून खाली.
अय पूजा सोडा असंच.
पूजाच म्हणतेस का?
कुणाले पण
हा
पाणी घेऊन निघाव का?
ओ अगं माय, हा मायने शिकवले बघ.
हा
आता साबण हात लावतो.
नाही मी शिकले माझी मी.
पूजा पो हिला सगळेजण माय म्हणा ग.
माय मला
हा?
येडी राधा,
त्याला करू वाटतं तुला.
माझ राधा आणि येडी बी राधा.
अगं बाई, व्हिडिओ चालू आहे का काय म्हणून का?
बाय काय तर बहीण व्हिडिओ करत नाही पुढे.
तुम्हाला येडी कसं मंगाकडे
तेवढं काम करतो तू काय लोक आंघोळ
उभी राहा.
तसं म्हणतात का आंटीला?
सटवाय
तुला म्हणाला
तोंड देवलीस का तू?
तोंड
आणि तुला
कवा
तोंडाला लावा साबण.
अर्णवला सटवाय म्हण,
दे बघू.
लावलं
सटवाय सटवाय
ए काय
तुला मग
अर्णव.
अगं हो का?
अर्णव, हो गे ना, का म्हणाल तुला सटवाय म्हण
ठीक आहे.
म्हणजे
काय माहिती ना सांगायला.
बाई म्हणते
काय म्हणले? तोंड तोंडाला साबण लावलं का?
लावला.
झाली की आंघोळ आता?
तोंडाला नाही, तोंडाच्या मध्ये बी.
घाला की मग.
खेळत कुठं बसते तू?
कुठे खेळायला तिच्या आणि सगळे आता बारके राहिले तर
आता काय घाल ग बकेट.
आंघोळ करायला त्यांना बकेटच वाटतंय आणून तुला बघ.
पूजारी थंड पाणी होत.
आपो तिला ताट करून द्या ओवाळायला.
ए थांब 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 थांब.
इथंच ओवाळ दे का बाहेर? आज ताट करून दे.
आता काय काढायचं डोक्यातून?
टाकलेले
एक आरतीन दिवा बघ कुंकाचा अंदाज.
ताटात
कधी शिकाव? नाकात गेलं साबण?
नाही, तोंड देते म्हणून तोंडाच्या मधले बी दिवाले
हा होय, तिला वाटलं जर तू दातच घासा नाही सकाळी.
दात घातला ती तुम्ही तोंडात फिरवाल तो का तिथे तोंडाच्या मध्ये फिरवाली म्हणून तर तिचा हात काढला तू नका तू घालूच नको. आता चड्डी काढताना व्हिडिओ करते काय राव, असली कसली
काढला की मी टाकते हो, बघा व्हिडिओ सगळ्यांना दिसते.
काय टाक दिसू दे.
होय, थांब तिथंच थांब.
थांब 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 थांब.
गोरा दिसा ना बाबा.
पूजानं घातल्या म्हणून.
आता पूजा पूजा कशी करते की
आता दिवस टाकते.
हे, काल आरती होती, आज पूजा आहे.
अगं ताट आणायचं ना.
मध्ये ताट नव्हतं, आंटी म्हणली इथनं ताट घे.
ताट घे जा
ताट इकडून का?
तिथं ताट आहे हो मी
आण ताट.
लांब पटावर ते कुंकू खाल्लं.
नको खालून निघत नाही पुन्हा.
त्यानं तिला तिच्यावरच टाकायला. एवढं नाजूक असते होय.
नाजूक
अरे आगलावी आणली होती की
आगलाय.
वाटोळ झाले, अपमान झाले आगलाव्यांचा आता.
दस
दिवाळी ठेव.
तुझा हाय मग मला कुठं ठेवाय.
नीट नीट सरळ धर. छोटा वड ते लेकराला कसा बोडू नको.
आई तिकडून तिकडून, आई आई तिकडून जा.
ए बापरे,
ए ते ती निघना झाली असतो पूजा.
पूजा तिकडून जा ग.
असं ये रे समोर इके मोर इके जरा.
त्याचं तोंड का धुतलीस ग तू?
माझं तोंड धुनी का?
हा तोंडाच्या मधलं
अं,
राखी साखर कर नको तोंड असावा
ए
राक्षसाकडे करू की तोंड.
तूच म्हणलीस की.
थकाला बाट काय ते कडू आहे.
अरे नीट थांब की, तोंड तर नीट कर.
वडगाव का?
तुला जोकर वाटायला का मी?
ए लहान वडू. बस बस.
काय गाणे लावलं तिकडं.
हा बरे. हा.
खाशील माझा बोट.
ए बस हा बस.
पड पाय, चल.
बस.
पाय पड. अरे लोटांगण घाल, डोकं टेको टेको डोकं.
काय आहेस ग?
हाणायलाच का मला? होय हाणायले मम्मी.
त्याला खाऊ दे आधी.
चल रे.
आता तुझी बारी. आता तुझं सगळंच काढ देव. चल.
मला काय करत नाही बघ की तू.
आ दुसऱ्याची बारी, याच्यानंतर याची बारी. कपडे तर घाल तू.
काय नसते हिला आता हे आंघोळ झालं का हिच्या अंगात सगळं बकेटच पडावं लागते.
अंगावर बकेट पडावं लागले.
कसं हसते
मग हसू नाही का त्यांना?
तुझ्या का चांगलं.
बहीण कोण?
पूजा.
बरोबर आहे. आणि राक्षस कोण? अर्णव.
नाही पूजा.
कुठला असला गैबड जन्मलाय. दीपाळ
काय आंघोळी आमच्या बी बाकी आहेत अजून.
पाप लागते पूजा दिदला पाप लागते.
जा
लागू दे, आधीच एवढी पापी आहो, थोडं लागलं तर काय होते?
लागत नाही का?
मला माझ्या बहिणीवर असलं काय अन्याय बघू वाटत नाही.
ए जा काढ पाडी पड.
नगर काढतोस तू
दीदी काय करायली?
काय करायचं?
यो एवढं छोट घेऊन. अगं काहीतरी छोट घेतली असतीस.
चमचा.
फिर मागे
फिर माग.
बाया जरा पुढे सारखी.
आपण उलटावं लागतंय, असं चालत नसतंय.
कसं तू घाल मग.
अ
तू घाल.
हाताला का लागलं?
होय, भयाला मारणं झाले किंवा मलाच मारले.
ए, काय झालं रे इथं?
भयालाच मारणं झाले, मलाच मार.
मग तू चावल नाहीस का वापस?
हे पूजा दिदी का बरं चावलेस?
दाबू का रे?
दुखला आधीच.
चला आता आंघोळ अभ्यंग स्नान, अभ्यंग झालं, स्नानाकडे जाऊयात.
अभ्यंग सकाळीच झाला, आता फक्त स्नान.
हा ना, मग आता स्नान कर जाऊ.
राक्षसी स्नान,
राक्षसी स्नान.
ए वागा घे घे की बकेट वागा.
पूजा दीदीचा स्नान चालले की
चला चला, आई वरते पाणी काढून दिलं नाही आणि याला पाणी काढून द्यायले.
मोठे माणसं
बघ बघ किती चुकीचं केले.
थंड घेऊन
करू द्या करू द्या गरीबाला.
ए जा रे, ह्याच्यात पाणी वाच.
त्यानं आणाले म्हणून म्हणलो मग मी टाकतो थंड पाणी,
गरम पाणी फेकतो तुझ्या अंगावर. काय
पाणी
थंड टाक की.
गरम टाकतो दोन्ही बी टाक.
नाही आता बघ त्याला किती चांगलं घालते तो काय का तुला तसं घालायला.
झिंजा तुला हनू हनू घातले तिनं.
अरे तोंडातून तोंडाच्या मधले देखील धुले काय माहिती तुम्हाला.
बघ किती आरामशीर लावले बघ.
लावू द्या लावू द्या. शेंबूड घडायला
यार आपलं गाव I mean तवली घेऊन बघ किती आरामशीर तोंडाला लावले साबण बघ.
जा तू बसल्या जागी
त्याला बघ कसं घातले तिनं आंघोळ.
जाऊ दे. ते मोठा आहे, काळ बोर आहे, ढेल आहे, जास्त साबण लागते. एका दिवसाला दोन साबण पार करते.
बिघडाले का तुझं?
मी कुठं काम झालं भया, फक्त हात तेवढा बकेटात घाललो, बकेट काळ होईल.
या काही तोंड धुवायची पद्धत गावाकडे.
डोक्यावर घेऊ का आंघोळ्या झाली असती.
तेव्हा ती पण झाली. आणि असं झालं अभंग अभ्यंग स्नान कम्प्लीट.
राधा दिदीचा आता होणार आहे मातीच.
टाळ्या.